अतिशय दुर्दैवी घटना आहे. तुम्ही ते घटनेच्या तिथे उपस्थित होता.
हो, तो
सगळ्यात आधी काय झालं आणि कशा पद्धतीनं हे एका
सगळ्या आधी आम्ही झाक ऑफिसून आलो ऑफिसून आलो बस ऑफिसला बसलो होतो, ऑफिसून आलो आम्ही, बाकी बाग बारचं फळ काढून आलो. नंतर म्हणलं हा फळ आपण हे काम करून घेऊ, जाऊ घरी निघून. तर मग आम्ही पावणे तीन लगे आलो, झाकण उघडलं, एक पाच मिनिट आम्ही पहिले रावसाहेब गेले खाली, मी चेक चेक करून खाली जा म्हणलं, चेक करून केबल खाली आणा, वरती घ्या कॉईल तुम्ही ऑप्टिकल फायबरची. तर ते त्याला कसं व्हायला लागलं, ते कट्टा होऊन गेला लगेच, त्याला बी कसं व्हायला लागलं. नंतर लखन गेला. आम्हाला मला हेतू जाऊ पण वरती गेलो, मी लोकांना का रोडाच्या लोकांना बोलून घ्यावं काही आमचे माणसं घे घाबरं झाली घाबरं झाली, तेवढ्यामध्ये तेवढ्यातच झालं सर.
हम्म.
मी वरती होतो.
हा, आज खरं तर सुट्टी होती सगळ्यांना, तरी तुम्हाला काम दिलं गेलंय.
नाही, आम्ही नाही, आम्हाला नाही द्यायचं, कोणी घेतलं काम, आम्हाला काढायचं होतं, ते कोणी काम नाही दिलं आम्हाला.
हा
आम्हाला कोणी बी एस एन काम म्हणजे ते का बी एस एनचं काम होतं, फक्त आम्हाला उलटे ऑप्टिकल फायबर काढून वरती झाड आहे ना, त्या झाडावर ठेवून यायची फक्त उलटी नवीन उलटी तयार करून द्यायची.
हा. पण आता ते बी एस एन एलचं तुम्ही म्हणता ड्रेनेज नाही, डक्ट आहे केबलची, त्याच्यामध्ये पाणी साठलेलं आहे, सगळ्या गोष्टी गॅस साठलेल्या आहेत.
डक्ट होतं,
तर हे कशामुळे झालं असेल असं वाटतंय?
गॅस होतं, ते गॅस तयार झाला होता त्याच्यामध्ये.
गॅस त्याच्यामध्ये तयार झाला.
साधारण किती फूट खड्डा खोल होता तो ड्रेनेजचा?
दहा फूट असेल, फोटो आहे
दहा फूट होता.
दहा फुटाच्या वर.
मग उतरायला खाली साधन काय होतं, कशाने उतरले होते?
आम्ही ते ह्या खाली केबल लटकले असताना त्याच्यावर पाय देऊन ते
बरं, मग त्यांना बाहेर काढताना कोणी कोणी मदत केली का?
काय मागणी करायला?
भरपूर लोकांना मदत केली. आम्ही अग्निशामक ते फायर ब्रिगेड सर्व, मी घाबरून गेलो म्हणजे सर्व लोकांना बोलवलं, लोक पटापट आले लगेच.